आम्ही दोघं भाऊ आमच्या सासूरवाडीला का निघालो होतो हे जाणून घेण्यासाठी हा ब्लॉग पूर्ण बघा. माझी आणि माझ्या भावाची सासूरवाडी ही कोपरगाव तालुक्यामध्ये आहे आणि आम्ही दोघंही कोपरगावला निघालो होतो. गाडीत तर बसलो पण पाणी पिलो नव्हतं म्हणून लहान भावाला म्हटलं, जा रे पटकन पाणी घेऊन ये. लहान भाऊ असल्याचा एक तर फायदा असायला पाहिजे ना. आणि त्यानंतर पाणी घेतलं आणि निघालो आम्ही कोपरगावच्या दिशेने. माझी सासूरवाडी आणि सुनीलची सासूरवाडीमध्ये 5 किलोमीटरचं अंतर आहे. सुनील त्याच्या सासूरवाडीला गेला आणि मी माझ्या सासूरवाडीला. मी माझ्या सासूरवाडीला येण्याचं कारण म्हणजे माझ्या बाळाला भेटायला. माझं बाळ आता छोटं आहे आणि त्याला मला प्रत्येक हप्त्याला भेटावं वाटतं म्हणून मी माझ्या सासूरवाडीला येत असतो. आमचं बाळ 2-2.5 महिन्याचं झालं आहे तरी माझी वाईफ बघा काय खाते. आता तिला साबुदाणा वडे खायची इच्छा झाली म्हणून ती आज साबुदाणा वडे खात होते आणि मी तिला म्हणत होतो, अगं आपल्याकडं तर बाळंतीण बाईला हे खाऊ नको ते खाऊ नको असं सांगत असतं आणि तू तर सगळं खाते. त्यावर माझी वाईफ म्हटली, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहे आणि बाळंतीण बाईसाठी आपण सगळं थोडं थोड्या प्रमाणात खाऊ शकतो, फक्त जास्त मसालेदार आणि तेलकट गोष्टी नाही खायच्या. आमचं जेवण झालं नाही तेवढ्यात कान्हा उठला होता आणि मग मस्त आम्ही कान्हासोबत टाइमपास करायला सुरुवात केली. मागच्या वेळेस आलो तेव्हा मी कान्हाला लवकर उठवलं होतं, त्यामुळे तो दिवसभर किरकिर करत होता. पण आज मी म्हटलं तो जेव्हा उठेल तेव्हाच आपण त्याच्यासोबत खेळूया. तेवढा सुनील पण त्याच्या सासरवाडीहून कान्हाला भेटायला आलेला होता, कारण सुनील गेला होता श्रुतीला घरी आणण्यासाठी, कारण श्रुतीची आता दिवाळीची सुट्टी संपलेली होती. कान्हाला मेहनतीचं सध्या एकच काम आहे आणि ते म्हणजे दूध पिणं, आणि ते करता करता त्याला बघा किती घाम आलेला होता. श्रुतीची जशी दिवाळीची सुट्टी संपली होती तशी माऊलीची पण दिवाळीची सुट्टी संपली होती आणि तो निघाला होता त्याच्या कॉलेज. माऊली मामा जातोय म्हणून कान्हा त्याला बाय बाय करण्यासाठी दरवाजाकडे बघत होता. आम्ही थोडं कान्हासोबत खेळून घेत होतो. गेल्या 2 हप्त्यापासून सुनील आणि श्रुती कान्हाला भेटलेले नव्हते, त्यामुळे तेही कान्हासोबत मस्त खेळत होते.
मैंने उसको इतना देखा जितना देखा जा सकता था, मगर दो आंखों से आखिर कितना देखा जा सकता था.
वा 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 वा.
प्रत्येक विकेंडला माझ्या सेम फिलिंग असतात, कारण कान्हाला जेवढं बघावं तेवढं कमीच आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरून आणि त्याला बघण्यापासून मन कधी भरतच नाही. आमच्याकडे बाळाला बघण्यासाठी येणारे पाहुणे बाळाच्या हातात काही ना काही पैसे देत असतात आणि त्याचाच हा हिशोब पायल ठेवत होती. पायलचा हिशोब जोपर्यंत पूर्ण होत होता तोपर्यंत आम्ही कान्हासोबत खेळलो आणि आता कान्हाला लागलेली होती भूक म्हणून कान्हा लागला रडायला आणि पायलने त्याला जवळ घेतलं तसा तो शांतही झाला. जेव्हा पण आम्ही कान्हाला भेटतो तेव्हा आम्ही त्याच्यासोबत मस्त फोटोज काढून ठेवत असतो. आणि आता वेळ झालेली होती घरी निघण्याची. आता वेळ झालेली होती घरी निघण्याची आणि त्याच्या अगोदर सुनीलने मला पाणी दिलं, पाणी पिलो आणि आता आम्ही निघणार होतो कान्हाला बाय बाय करून आमच्या घराच्या दिशेने. पण कान्हाला एकदा बाय करून आम्ही थोडी निघतो, आम्ही कान्हाला 100 वेळा तरी बाय म्हणतो आणि त्यानंतरच आमच्या घराच्या दिशेने निघतो. घरी जाता जाता आम्ही कोपरगावमध्ये थांबलो आणि तिथून आम्ही आमच्यासाठी एक चेअर विकत घेतली, कारण सुनीलची चेअर खराब झालेली होती आणि त्याला ऑफिससाठी एक चेअर पाहिजे होती. तर मस्त एक टेस्टिंग करून आम्ही चेअर विकत घेतली. घरी पोहोचलो तर आमची भाची बघा कशी पळायला लागलेली होती. त्यानंतर आम्ही चेअर असेंबल केली आणि त्यानंतर चेअरची पण टेस्टिंग घेतली. सर्वात पहिले रिवाने टेस्टिंग घेतली, नंतर मम्मी आणि पप्पा. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब.